चाळीसगावला अगोदर पाणी मिळालं पाहिजे, नंतर उरलं तर ते तुम्हाला मिळेल.
शेतीचा पाणी तर अतिशय मोठा प्रश्न आहे, पण त्याच्यापेक्षाही मोठा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे, त्याला नाकारता येत नाही.
संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे पिकं, घरं इतकंच काय तर जनावरही वाहून गेली आहेत. तर दुसरीकडे हिंगोलीतले शेतकरी मात्र भर पावसाळ्यात याच पाण्यासाठी संघर्ष करतायत. या संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आणि आमरण उपोषण सुरू केलंय.
काम पूर्ण पूर्ण टेंडर वगैरे झालेलं आहे, पण आम्ही शेतकरीला कुठलाही काम होऊ देणार नाही असं तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तुम्ही काय मुंबईमध्ये आता मोर्चा देणार?
या ठिकाणी पहिले आम्ही तुम्हाला कारण बघा, जमिनीवर आमच्या काम करायचं आणि आमचं नाही. जसं त्यांनी 1972ला रेल्वे पळवलं, पाणी नेलं, रेल्वे पाणी नेलं, इथं पाणी नेलं, पण आता हे होणार नाही. आणि या ठिकाणचे आमदार जर आमचे जर आशिष सालगडे म्हणून काम करत असेल, ही जनता आमदार खासदार सुद्धा दाखवल की तुम्हाला जर इथं तुम्ही जनतेसोबत नसाल तर या ठिकाणी नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही.
हिंगोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या कयाधू नदीला जीवनदायिनी म्हणून ओळखलं जातं. पिण्याच्या पाण्यापासून ते शेतीच्या सिंचनासाठी याच नदीतील पाण्याचा उपयोग इथले शेतकरी करतात. मात्र याच कयाधू नदीवर खरबी बंधारा बांधून बोगद्याद्वारे हे सर्व वाहतं पाणी हे इसापूर धरणाद्वारे नांदेड जिल्ह्यासाठी नेलं जाणार आहे आणि यासाठी शासनानं 9.5 कोटी रुपये मंजूर करत निविदा काढली आहे आणि दिवाळीनंतर हे काम सुरू होणार आहे अशी चर्चा आहे. पण हे पाणी वळवल्यास हिंगोलीचा वाळवंट होईल असं म्हणत शेतकरी आक्रमक झालेत आणि या संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यात शेतकरी नेते रमेश शिंदे पाटील, माजी खासदार शिवाजीराव माने यांच्यासह शेकडो शेतकरी आणि सर्व पक्षातील नेते, पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
तर म्हणजे 100% या कयाधूच्या बाजूचे जे शेतकरी आहेत याचं 100% वाळवंट होणार आहे. कारण एकच, पैनगंगा नदीवर 11 बॅरेज आहेत. 11 बॅरेज असून जो मराठवाडा आणि विदर्भ यातली हजारो एकर जमीन भिजते. तसे जर बंधारे कयाधू नदीवर जर टाकले असते तर दोन्ही साईडच्या शेतकऱ्याच्या जमिनी भिजल्या असत्या आणि शेतकरी सुजलाम सुफलाम झाला असता. तर हे जर पाणी जर इसापूर धरणा जर वळवलं आणि नांदेडला जर नेलं तर इथला शेतकरी 100% दरिद्री येणारच. हा, कयाधू नदीवर जो बंधारा होत आहे तो जर बंधारा जर शासनाने जर लवकर रद्द जर नाही केला तर आम्ही सर्वच परिसरातले शेतकरी येऊन तिथं आम्ही नदीत जल आंदोलन करू. जर तरी शासन जर नाही ऐकलं तरी आम्ही आमच्या जीवाचं पाणी करू, आम्ही आत्महत्या करू. नाही ऐकलं तर आम्ही दांडकं घेऊन सरकारच्या मागे लागू, परंतु आम्ही हे खरबी बंधारा बंद पाडल्याशिवाय सोडणारच नाही.
पेनगंगा असेल, आपली कयाधू असेल किंवा सिद्धेश्वर धरणाचा असेल, हे समद पाणी पूर्वीच्या काळापासून नांदेडला पळवण्याचा या राजकीय लोकांचा जे हेतू आहे. पण आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जी कोरडवाहू शेती जास्त तर आहे, आपल्या जिल्हाधिकारी साहेब असेल कोणी असेल यांना पूर्ण माहिती आहे, तरी पण एवढ्या याच्यात मोठमोठे टेंडर निघून आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या नदीचं पाणी हे नांदेडला पळवण्यात येत आहे आणि हिंगोली जिल्ह्यातला शेतकरी कोरडवाहू आणि दुष्काळग्रस्त भागात पहिलंच हिंगोली जिल्हा दुष्काळ म्हणून जाहीर आहेच, परंतु थोडंफार पिकलेली शेती ही पावसाने आपली निस्कूट करून टाकली. कोणतं सोयाबीन नाही, कोणतं काहीच नाही. याच्या मागील जे कारण आहेत आपले राजकीय नेते, आपल्या हिंगोली जिल्ह्याला आमदार असतील, खासदार असतील, कोणी असेल, पण हिंगोली जिल्ह्याचं पाणी जातंय कसं आणि किती आपला जे एवढा मोठा निधी करून अंडरग्राऊंड जे 20 किलोमीटर पाणी घेऊन चाललेत, कशाच्या आधारे चाललेत?
हिंगोली जिल्ह्यात येलदरी, सिद्धेश्वर आणि इसापूर ही तीन धरणं आहेत. मात्र या तिन्ही धरणाचं पाणी नांदेड जिल्ह्यात सिंचनासाठी सोडलं जातं. तर दुसरीकडे हे तिन्ही धरणं हिंगोलीत असताना इथल्या नागरिकांना याच धरणातील पाणी पिण्यासाठी आणि सिंचनासाठी मिळत नाही. त्यामुळं धरण उशाला आणि कोरड घशाला अशीच काहीशी परिस्थिती आहे. विशेष म्हणजे कयाधू नदी ही नॉर्मल झोनमध्ये असल्यानं या नदीचं पाणी हे वळवलं जाऊ शकत नाही. असं असतानाही हिंगोलीतील सत्ताधाऱ्यांनी याला विरोध का केला नाही असं म्हणत शेतकऱ्यांमध्ये सत्ताधाऱ्यांविरोधात नाराजी दिसून येते. हे पाणी नेण्याला हिंगोलीतील शेतकरी विरोध करतायत आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढत आमरण उपोषणाला सुद्धा सुरुवात केली आहे. जोपर्यंत खरबी बंधारा रद्द होत नाही तोपर्यंत शेतकरी आमरण उपोषण सोडणार नाहीत असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलाय. त्यामुळं हिंगोली जिल्ह्यातला पाणी प्रश्न हा चांगलाच पेटलेला दिसतोय. यावर आता सरकार काय निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. हिंगोलीहून फारुख शेखसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.